चलो शोरू चलो. 1, 2, 3, 4, 5. ओके, आता इकडे इकडे.
ही खड्डा कशासाठी केलेला असणार आहे सांग बरं?
कारण की इथं पाणी भरलेलं असेल तर हे काढायला.
शाबाश. कारण की इथं एवढ्या ह्याच्यामध्ये जिथं पाऊस पडेल ना, तर पावसाचं पाणी आलेलं कुठून बाहेर जाणार? इथून पाणी बाहेर जाणार. हो सर, हो सर, हो सर.
पण
तोफांची ती पाहणी करताना आणि तोफ गोळे मी सांभाळताना.
असं म्हणत जाऊ नका ना हो तुम्ही. काय काय झालं?
पायाला चक्र यायले.
अगं, ह्या दोन मुलीच्या पायाला चक्र आहे ना, तर तुझ्याच यायलात का? आणतात का तिला फिरायला दुसऱ्या वेळेस?
फिरायला तर आणणार आहे.
हा, आणि किल्ल्यावर असं?
हा मग.
आणि मग असं डोक्यात घेऊन यायचं खाली.
एवढ्या गोष्टीसाठी काय काय करणार आहे काय बाप?
बापरे.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज सकाळी लवकर उठून शौर्याला फास्ट आवरते, कारण की आज सुट्टी घेतलेली आहे आणि स्पेशल डे हा आजचा शौर्यासोबत घालवायचा आहे. कारण की आर्या दोन वेळेस त्या ठिकाणी गेलती, म्हणजे आम्हीच नेलतं पण शौर्याला नेलं नव्हतं. तर त्यासाठी शौर्याची फरमाईश आज पप्पा पूर्ण करणार आहेत आणि तिला आम्ही घेऊन जाणार आहेत. त्यासाठी सकाळी लवकर उठली, आंघोळ वगैरे करून मम्मी माझी अशी वेणी घाला म्हणे आणि केस उडतात त्याच्यामुळं तुम्ही जिट्टू पाडून परत एक वेणी घाला. मग तिची जिट्टू पाडून परत छान अशी सुंदर वेणी घातली. आणि तुमच्या मनात प्रश्न पडला असेल तर आज शौर्याला कुठे घेऊन जाणार आहेत, तर शौर्याच्या भाषेत चलो. आणि मग काय, मस्त गाडीमध्ये बसलो आणि शौर्या काय गाडीमध्ये बसली की तिला झोप येते. आणि सकाळचं मस्त छान असं वातावरण, सकाळी 6:30 वाजता घराच्या बाहेर पडलो आणि लवकर जायचं म्हणून म्हणून बसलो. आणि काय मग शौर्याबाई आम्ही दोघंजणं निसर्गरम्य वातावरण बाहेरचा पाहत पाहत निघालो. मॅडम आपल्या झोपी गेल्या, कारण की झोप प्रिय आहे. झोप झाल्याच्यानंतर उठली. आम्हाला उपवास होता सोमवार, तर मस्त आम्ही शेंगदाण्याचे लाडू खाल्ले आणि ह्या मॅडमनी कुरकुरेवर ताव मारला सकाळी सकाळी. त्याच्यानंतर आम्हाला पोहोचायचं तिथे आम्ही पोहोचलो.
आणि तिथून पुढं 26 किलोमीटर, म्हणजेच संभाजीनगरवरून समोर 26 किलोमीटर असं म्हणजे आम्ही चाललो. तर तो रस्ता आणि शौर्याला जाता जाता पप्पा ग्रीन लाईट, रेड लाईट आणि येलो लाईट म्हणजे सिग्नल ते लागत होते आणि तिला त्याची माहिती देत होते. खरंच लहान मुलांना म्हणजे आता हे सिग्नल लागलं तर म्हणजे तिला पण समोरचं ज्ञान असावं, त्यासाठी ती म्हणे मला पण वर्गामध्ये पण मॅडमने आमच्या शिकवलं आहे. आणि असं मस्त तिचा आजचा दिवस पहा. गाडीमध्येच बस झालं म्हणे आता ते शर्ट, म्हणे मला दुसरं शर्ट घालायचं आणि शर्ट गाडीमध्ये चेंज पण केलं मॅडमनी. आणि तिच्या मनावरचं तिचं आवडतं फेवरेट ब्लॅक कलर.
झाला का?
ते कोणता गेम होता शोडू?
चलो.
रेड लाईट ग्रीन लाईटचा.
हा, ते होत. रेड लाईट बोललं की थांबायचं, ग्रीन लाईट बोललं तर पळायचं.
हा.
अरे झाडी तर पाय, डोंगर बी दाखवते.
डोंगर दाखवा.
अगोदर झाडी पाय.
काय खूप मोठे मोठे डोंगर दाखवा.
हा?
डोंगर.
ते बघ, दिसलं का? हे इकडे इकडे इकडे.
हा, खूप मोठे.
आहे का नाही?
जायचंय आपल्याला.
हा, बर.
त्याच्यावर चढायचंय का?
हा, जायचंय बघ आपल्याला तिकडे. आता म्हण बरं, काय झाडी, काय डोंगर,
काय झाडी, काय डोंगर,
काय पप्पा.
अ बाबा, डोंगरचा रस्ता सारखा गेला मागे.
नाही, समोरून नाही बेटा रस्ता ती. तुला तिथं चलवत नेणार आहेत पप्पा. थांब, तुझी मजा आता.
ठीक आहे.
हा, ते घेणार आहेत नाहीत काय घेणार नाहीत? हा?
रडलं का?
रडलीस तर घेणार आहे. काय काय घ्यायचं तुला सांग.
हा, मम्मी.
काय घ्यायचं सांग.
नाही, एक तर बागदा.
नाही ना, अगोदर सांग काय घ्यायचं. नाही ना.
अरे अरे मला बागदा नाही का?
थांब थांब थांब.
अरे बाग.
शौर्याचे पप्पासोबत असल्यावर काय पाहायचं कामच नाही. मग काय शौर्याचा आज थाटच थाट आणि लाडच लाड. आणि कशाची रडू देते आणि कशाचं काय. मी तिला चिडवत होते, शौर्या जर तू रडलीस तर तुला जी म्हटलं ती वस्तू पप्पा घेऊन देणार. तर नाही म्हणे, माझे पप्पा रडू देत नाहीत म्हणे, मला जे पाहिजे ते घेऊन देतात. मग लगेचच इथं आली. आम्हाला वाटलं तिला चष्मा घ्यायचा असेल, तर नाही म्हणे, मला ऊन खूप लागायले पप्पा म्हणे, माझ्यासाठी माझा फेवरेट कलर रेड आहे आणि रेडच कॅप घ्यायची. मग काय पप्पा आणि शौर्या म्हटल्यावर शौर्याचं ऐकलं आणि सुंदर अशी रेड कलरची तिची कॅप घेतली. आणि मॅडम पण अशा भारी दिसत होत्या, पाठीमागं छान अशी वेणी आणि कॅप घेतली आणि कॅपच्या साईड खालून पाहते.
आणि तिथं काय भाव होत नसते काय नाही, ते जेवढे पैसे म्हणलं तिथं द्यायचे आणि निघायचं, असं काम आहे आमच्या साहेबांचं. आणि मग मस्त पेरू, मला पण उपवास होता आणि मॅडमला पण आमच्या आवडतात, पेरू घेतले, सोबत एक पाण्याची बॉटल घेतली. चलो म्हटलं, देवगिरीचा किल्ला संभाजीनगरपासून 26 किलोमीटर आहे. इथं लहानपणी मी आलते एकदा सहलीसाठी, त्याच्यानंतर आर्याला घेऊन आम्ही दोघं पण आलतो, तेव्हा पण हा किल्ला पाहिलेला. आणि आता शौर्याला किल्ला दाखवायचा आहे म्हणून स्पेशल आम्ही दोघांनी सुट्टी घेतली आणि तिला घेऊन आलो. किल्ला नेमका काय असतंय आणि किल्ल्याची तटबंदी आणि तिला प्रत्येक म्हणजे जो नकाशा आहे किल्ल्याचा तो नकाशा दाखवला आणि त्याच्यानंतर म्हणजे ही तोफ वगैरे सर्व तिला माहिती देत देत आम्ही समोर निघालो, कारण की तिची खूप इच्छा होती. पप्पा म्हणे मग ते पुरातन काळातले किल्ले कसे असतात आणि खरंच आपल्या मुलांना काय ऐतिहासिक गोष्टी आहेत त्या दाखवणं आपलंच काम आहे. आणि ती उत्सुकतेने पहा कसं म्हणजे पाहत होती आणि तिला असं वाटलं ते दुर्बीण म्हटलं तर तिला वाटलं इकडनं पाहिलं की तिकडं दिसते काय की, मी म्हणलं अगं पण तिकडल्या साईडनी भिंतच आहे, तुला काय दिसणार आहे. आणि हे पहा देवगिरी किल्ल्याचा म्हणजे एवढे मोठाले दरवाजे आणि तेव्हाच्या काळापासून आत्तापर्यंत हे दरवाजे जशास तसे राहिले. तर म्हणजे किती भारी बांधकाम आणि काय खरंच तेव्हाचा थाटच वेगळा, राजे महाराजे कसे राहत असतील. आणि ह्या पाहू शकता किती छान अशा म्हणजे आत्ता सिमेंटचं बांधकाम आपले लगेचच्या लगेच हे होते आणि हे तेव्हापासून आत्तापर्यंत जशास तसे दगडं राहिलेत म्हटल्यावानी. आणि किती तटबंदी चिरबंदी अशी खूपच म्हणजे भारी वाटत होतं. आणि आम्ही पाहिलं पण शौर्याला दाखवण्यासाठी परत चान्स आमचा पण लागला. पण तेव्हा खरंच कमाल असती त्यांची, एवढं कसं बांधलं असेल. आणि आपल्याला तिथं म्हणजे चालायला एवढा म्हणजे घाम येत होता, कारण की ऊन पण होतं. आणि तेव्हाच्या काळामध्ये ते बांधकाम, तिथं राहणारे किती खुश असतील म्हणजे. आणि म्हणजे आत्ता आपल्याला एवढा आनंद भेटते तर तेव्हा किती छान असेल, म्हणजे इमॅजिन केलं तरी मनाला असं छान वाटतं. आणि इकडं आहे सरस्वती विहीर, सरस्वती बावडी. तर ती सरस्वती विहीर पाहण्यासाठी शौर्याचा खूपच हट्ट होता, मला खालीपर्यंत जाऊ द्या, तरी पण मला तर बिलकुल जाऊ दे वाटत नव्हतं. पण साहेब म्हणे नाही म्हणे जाऊ दे थोडं, मी आहे ना म्हणे इथेच. आणि मग काय साहेबांनी तिला परमिशन दिली, पण माझा कुठं जीव असा हे होते, नाही म्हटलं मला, मी पण तिच्यासोबत जाते. आणि तिच्या पाठीमागे मागे मी पण गेले. आणि किती मोठी म्हणजे तेव्हा अशा विहिरी असायच्या किंवा बारव पण म्हणत होते, पण याला विहीरच नाव दिलेली. चार ठाण्याला पण अशाच पद्धतीचा बारव आहे, पण हे खूप म्हणजे मोठा दिसते. आणि ह्या मॅडमला एवढी उत्सुकता होती शौर्याला, काही पण पाहायची असंच असते की मग मम्मी खाली जाऊन पाहायचं काय नाही म्हणलं, मग लगेच इकडल्या साईडला हे सभामंडप असतील तेव्हाचे, तिथं पटकन वरती गेली. आम्ही खालून म्हणालो होता गं खाली ये खाली ये, तिथून तिला खाली बोलवलं आणि नंतर सरळ थेट आलो तिकडे आपल्या भारत माता मंदिरकडे. आणि भारत माता मंदिर पण पहा किती छान प्रशस्त असं मंदिर आणि खूप सुंदर, म्हणजे आत्ता पण ते पूर्ण खांब पहा तिकडं किती खांब आहेत ते मंदिराच्या तिथं. आणि हा सभामंडप असेल, हा रांजण पहा तेव्हाच्या काळातला किती छान. आणि शौर्या मस्त आनंद घ्यायली, तिला असं वाटायले किती पाहावं आणि किती पळावं. आणि त्याच्यानंतर साहेब तिला एवढे छान समजून सांगत होते. आता साहेबाच्या आणि शौर्याच्या आवाजामध्ये पुढील व्हिडिओ पहा, म्हणजे खूपच भारी.
हे खड्डा कशासाठी केलेला असणार आहे सांग बरं?
कारण की इथं पाणी भरलेलं असेल तर हे काढायला.
शाबाश. कारण की इथं एवढ्या ह्याच्यामध्ये जिथं पाऊस पडेल ना, तर पावसाचं पाणी आलेलं कुठून बाहेर जाणार? इथून पाणी बाहेर जाणार, बरोबर?
बघा ना, तेव्हाच्या काळामध्ये म्हणजे इंजिनियर कसे भारी होते. हं?
अरे विषय काय झाला?
हं?
कल्पनेच्या बाहेरचं काम आहे ते.
जोक आहे का? भारत माता मंदिर पहा किती मस्त होतं तेव्हा.
हा.
हं? चला आता भारत माता पाहायला जायची ना शौर्या, दर्शन घ्यायला तिकडे समोर. भारत माता की जय.
अगोदर तर माणसंच बांधत होते ना.
आ
दगडांचे झालं.
हे कसे खांब येत बघा. चप्पल काढ इकडं. शौर्या इथे लपना चिपणी खेळा इकडं. दर्शन घे जा शौर्या.
हो सर, हो सर. रील करायचं कुठं?
प्लीज काऊन तशी का बसलीस आरामशीर मग? इकडे बघ, इकडे इकडे बघ. का बसली मग?
अरे बस वाटत होते.
बसू वाटत होतं. हळूच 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 हळूच. चलो, घरी जायचं का? आमच्या ऐश्वर्या मॅडम तोफाची पाहणी करताना. काय नजारा आहे इकडं. साहेब पण.
तोफांची ती पाहणी करताना आणि तोफ गोळे मी सांभाळताना.
बापरे! असं म्हणत जाऊ नका ना हो तुम्ही. काय राव, खरंच आम्ही काय तोफ गोळे आहेत काय नाही.
करेक्ट.
मोजून बघा तुम्ही, 40 आहे.
माहित आहे मला.
पप्पा लहानपणी इथंच येत होते.
तू मोजल्या म्हणल्याच्या नंतर करेक्ट आहे ना? तिथं आता भूलभुलैया आहे समोर, माहिती आहे का? खरंच?
खरंच आहे, चल.
नसल्यावर मग म्हण.
चल ये, खाय पटपट, ते वाटेर घेऊन जाईल नाही ते. ये लवकर, डॅडी जवळ ये, डॅडी जवळ.
काकू, तुम्ही भूलभुलैया बघितली ना वरची? हा, सांगा तिला आहे की नाही भूलभुलैया वर.
चल. घेते माकड पेरू घेते शोरूचा आता.
लाथच घालतो माकडाला मी.
ते बघ, माकडाच पिल्लू यायले शोरूकडं.
माझ्या लेकराचं पेरू घेतो. अरे
शोरू, शोरू आलं ते बघ. शिवदास, शिवदास आली, तुझी पिशवी घेते शिवदास.
किती पण घरी अरे घेत नाही बाळा ते.
मा ठेवून दिला हिने अगोदर.
कोणाचा फोन आलता?
बाकी म्हणते
कडतन, कडतन साहेबाचा.
शिवदास, शिवदास आलं बघ हे.
भेटा त्यांना, भेटा, काय अडचण नाही. माझं नाव सांगा त्यांना.
हे शौर्या, कुठे आहेस तू? शौर्या, काय काय झालं?
ते खिशात ठेवलं तुझ्या एवढं तरी.
अरे खारुताईला खाल्लं नाही ना त्यांनी. हम्म? आ?
असं नुसतं हात तुझा खाली टेकव, हातावर.
तुझ्या येऊन खाती.
अरे, ते पळून गेली.
अरे, ती पळून गेली. जरा भागो.
पळालं की पाय दुखतात बाळा, हळूहळू चालायचं.
काय झालं बेटा? काय म्हणली? इकडे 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 बघ.
मम्मीला सांग काय व्हायचं.
काय झालं?
पायाला चक्र यायले.
अगं, ह्या दोन मुलीच्या पायाला चक्रा येईना तर तुझ्याच यायलात का? पायाला चक्रा येत असतात का?
येत असते.
काय पण म्हणायचं.
खूप चालल्यावर येत असते.
खूप चालल्यावर बी चक्रा येत नसतात.
ओ, तिथे.
काय म्हणतील, काय सांगता येत नाही लेकरांचं.
आता कुठे जायचं?
मला थक आली, तिला चक्रा यायला. बाय बाय, मी येणार नाही आता. मग त्या पप्पाचा जीव आहे का नाही का? ऐश्वर्य, शौर्या, तुझं वजन किती आहे वागा? शौर्या, तू लहानच आहेस वागा, उतर खाली चल. हा, उतर खाली बाय, उतर. चल उतरा उतरा हिला इथं खाली उतरा.
चला चला.
आ.
चला हो.
खरं काय खरं दिसन पप्पाचं शरू.
बॉटल पकड बाबा.
शौर्या नको, शौर्या शौर्या पाठी मागून. हा. किल्ल्यावर फिरायला आणतात का शुद्धा?
हा?
आणतात का तिला फिरायला दुसऱ्या वेळेस?
फिरायला तर आणणार आहे.
हा, आणि किल्ल्यावर असं?
हा मग.
आणि मग असं डोक्यात घेऊन यायचं खाली.
एवढ्या गोष्टीसाठी काय काय करणार आहे काय बाप?
बाप रे बाप, बाप रे, काय करणार आमचं. शौर्या, पप्पाचा विचार कर बाई, उतर खाली, बस झाला आता.
मिनारपर्यंत न्यायचं.
हा.
मिनारपासून चालणार तिचं ती बाई बाई.
अरे, उतरा म्हणाली हो, आता उतरा.
खाली उतरा नाही. ठीक
ठीक बसू द्या मला.
तिकडं मग पप्पाचा घाम वगैरेच कसं झालंय आणि ठीक बसू द्या म्हणा. आता काय आहे का नाही? उतर खाली.
ऐक ना, तिकडे वेरूळच्या लेण्या एवढ्या छान आहेत की नाही, तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या काहीतरी 49 का काहीतरी 59 अशा ह्याच्यापेक्षा जास्त लेण्या आहेत असं ऐकलंय मी.
नको नको, तुम्ही जा, फोटो काढून दाखवा मला. माझ्यामध्ये इतकी एनर्जी नाही राहिली आता, पूर्ण संपली माझी.
अरे, तिथे एक धबधबा पण खूप छान आहे.
नको नको, फोटो काढून दाखवा.
हा, मग तुझा फोटो कसं काढायचं?
एडिटिंग करते ती.
हा.
काढूच नका.
हा, मग बघायचं नाही तुला वेरूळ?
नाही काढू.
अरे, तिथं जे मंदिर आहे काय?
आता पण तुम्ही खूप सुंदर दिसतोय.
हो ना, मग दिसलं नाही सुंदर? खरं सांग, भूलभुलैया कशी वाटली तुला?
छान.
किती छान वाटली. मग मग एवढ्या एवढ्या सुंदर सुंदर गोष्टी जर बघायच्या झाल्या तर घरी बसून बघता येतील का? की अजून काही खायचं ते खा, एनर्जी वाढव. आणि ते एनर्जीसाठी तुला ते हे एक देऊ आपण, ग्लुकॉन डी.
लोकांचे काय?
शौर्या, इकडं बघ ना. शौर्या रडायली का? काय झालं शौरू? शौरू, काय झालं? रडते आता. बघा, बघायचं. हे पहा ना, किती छान दरवाजे आहेत. हा, मस्त.
इथं काढ एक फोटो माझा असेल.
ठीक, दरवाजाचा. ये मिसळपाव आणि शौर्या मिसळपावचा आनंद घेत आ?
शौर्याचा नाश्ता झाल्याच्या नंतर पहा कशा मॅडम मस्त झोपी गेल्या. आणि सोनी मामी सोनी मामीच्या भावाकडे आलेली होती, तर ज्ञानमामा तिला घ्यायला आलता, तर त्यांना पण सोबत आम्ही घेतलं
ही खाल्ली तर ना.
ए, काकडी नाही, ए, चल लिंबू खायचा, चिटिंग नाही करायची ज्ञानमामा तशी.
जाताना.
काकडी खाल्ली तर झाड काकडी होती आणि लिंबू होत.
काय बोलत दाखल नाही मी.
काकडीच होती, लिंबू
हे बघ, हे बघ, हे लिंबू.
काकडी आणि हे काय? हे काय? हे काय?
तू तोंडात घाल शौर्या त्याच्या लिंबू.
हे काय?
हा,
लिंबू खातात.
चिटिंग करायची नाही हा ज्ञानू. हा, मीठ घ्यायला त्याच्यात.
हा.
खातात.
ए, हारला ज्ञानू.
आता आजी.
जिंकली, जिंकली आमची शौर्या.
संपलं.
अरे लय जुन्या गाडीत बोलते. तिला नाही चॅलेंज रे बाबा. मी बघू खाऊन.
हम्म.
हा, लिंबूचे लिंबूचे काकडी.
हम्म. हम्म.
नाही ते चावणीची कला आहे ती.
तुम्ही
जोरात चावलं का?
हम्म.
हे बघ.
चेहऱ्यावर एक्सप्रेशन बदलू द्यायचे नाही हा. शौर्या, तुझे पप्पा पण नाही, फक्त ज्ञानमामा. ज्ञानमामा, परत एक चान्स तुला.
मम्मीला मम्मीला एकदा खाऊ.
ज्ञानमामा, तुला परत एक चान्स, परत एक चान्स ज्ञानमामाला दे.
येस. मम्मीला, मम्मी, मम्मीला,
तुम्ही खाऊन दाखवा.
ज्ञानमामा,
मम्मीला.
कॅमेरा द्या, कॅमेरा.
ज्ञानमामा, ज्ञानमामाला.
कॅमेरा द्या, कॅमेरा. मम्मीला एकदा,
कॅमेरा द्या.
अगं ज्ञानमामाला ग.
मम्मीला एकदा. हा, मम्मीला. हा हा, मम्मी.
नाही, खाऊन दाखवा.
मम्मीला एकदा. हा.
दिसलं? मी तर मीठ पण नाही टाकणार. ओके.
हा, मी
हम्म.
तसंही करायचं नाही. तुम्हाला तुला नुसतं चावलं तर नाही. वाव.
नानू मामाच हरला नाही.
Yes, mummy winner, pappa winner, Shaurya winner.
नानू मामा हरण.
डबल खाऊ घाल ज्ञानवाल्याला.
डबल खाय लिंबू घे.
दे ज्ञानवाल. एक खा म्हणाला.
खाऊन दाखतो.
एक्सप्रेशन नाही बदलू द्यायच्या.
चाव चाव.
ए.
खाल्लं.
सर्वांनी आम्ही संध्याकाळी सोमवार सोडला आणि परत घराकडे रवाना झालोत. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.